ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण आणि त्यातील कथा. महान तपस्वी व्यासांना ब्रह्मदेवांनी गणेश महात्म्यासंबंधी आणखी एक रसाळ कथा सांगण्यास प्रारंभ हा केला. भीमराजा विदर्भ देशातील कौंडिन्य नगरात राहत होता. त्याच्याकडे अफाट संपत्ती होती, सत्ता होती, ऐश्वर्य देखील होते. भीमराजा मोठा पराक्रमी आणि दानशूर होता, प्रजादक्ष होता. अशा भीमराजास एक सात्विक प्रतिव्रता होती आणि तिचे नाव होते चारुहासिनी. तिला कशाचीही कमतरता नव्हती, पण मूल बाळ मात्र नव्हते. ती दुःखी असे. आपल्या अर्धांगिनीला झालेले दुःख राजास सहन होत नसे. एके दिवशी राजा आणि राणी एकांतात बसलेले असताना भीमराजा म्हणाला, प्रिये, आपल्या विवाहास खूप वर्ष झाली, पण अजूनसुद्धा पुत्र संतती आपल्याला नाही. त्यामुळे आपण राज्यत्याग करून देवाची तपश्चर्या करण्यासाठी घनदाट अरण्यामध्ये जाऊ, त्यातच आपले हित आहे. त्यानंतर भीमराजांनी दोन विश्वासू प्रधानांना बोलवले. त्या दोन प्रधानांची नावे होती मनोरंजन व सुमंत अशी होती. त्यांना भीमराजा म्हणाला, आम्ही दुःखी होऊन राज्याचा त्याग करून वनात तपश्चर्या करण्यासाठी जात आहोत. तेथून आमचे पुन्हा येथे आगमन झाले नाही तर दोघांमध्ये अर्ध अर्ध राज्य वाटून घ्या व सुव्यवस्थित राज्यकारभार हा चालवा, प्रजेची काळजी घ्या. नंतर भीमराजाने आपल्या पत्नीसह अरण्यात प्रस्थान हे केले. ते दोघेही घनदाट अरण्यात आले. त्यांना तेथे एक निसर्गरम्य आश्रम दिसला. तो आश्रम महान तपस्वी विश्वामित्र ऋषींचा होता. तेथे विश्वामित्र हे दर्भासनावर शांतपणे बसलेले होते. ते दोघेही त्या आश्रमात गेले. आश्रमात आल्यानंतर भीमराजा व राणीने त्यांना वंदन केले. आपल्या दिव्य ज्ञानाने राजाचे आगमन येथे कशासाठी झाले आहे हे त्यांनी ओळखले. विश्वामित्र ऋषी म्हणाले, तुला सर्व सुखांची प्राप्त होईल. तुझ्या पोटी सद्गुणी सात्विक कीर्तिमान पुत्र जन्म घेईल. तू शिवपार्वती सुताचे म्हणजे श्री गणेशाचे पूजन करण्यास सुरुवात कर. त्या गणेशात सर्व गोष्टींचे ज्ञान आहे. तुझे कुलदैवत मंगलमूर्ती श्री गणेश असताना सुद्धा संपत्तीच्या अहंकारामुळे तू त्याचे पूजन केले नाहीस. 33 कोटी देवदेवतांमध्ये गणेशास अग्रपूजनेचा मान मिळाला आहे. त्याचे स्मरण न केल्यामुळे सर्व देवदेवता तुझ्यावर असंतुष्ट आहेत. त्यामुळे तू निपुत्रिक आहेस. गजाननाच्या कृपेमुळे तुला नक्कीच संतान प्राप्त होईल. तो आपल्या भक्तांची कामना पूर्ण करतो. आता तुला तुझ्या पूर्वजांचे चरित्र मी तुला सांगतो, ते तू व्यवस्थित ऐक. तुझ्या सातव्या पूर्वजांचे नाव होते भीम.
तो सुद्धा पराक्रमी राजा होता. त्याच्या अर्धांगिनीचे नाव होते कमला. या दाम्पत्यास अनेक वर्षानंतर संतान प्राप्ती झाली. तो मुलगा जन्मताच मुका आणि बहिरा होता. त्याच्या पाठीला कुबड होते. सर्वांगाला क्षते पडली होती. सर्वांगाला दुर्गंधी येत होती. त्यामुळे महाराणीस रडू कोसळले. आता आपणच मुलासाठी काहीतरी केलं पाहिजे असे राजास वाटले. राजाने काही विद्वान ज्योतिषींना या राजपुत्राचे नाव काय ठेवू असा प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, राजन, राजपुत्रास जन्मताच व्यंग आहे. त्याची जन्मभर दक्षता घ्यावी लागेल. त्यामुळे त्याचे नाव दक्ष असे ठेवावे. नामकरण समारंभानंतर आपल्या पुत्रासाठी राजाने अनेक मंत्र तंत्र देशी विदेशी असे अनेक उपाय करून पाहिले, पण सर्व परिश्रम मात्र वाया गेले. त्यामुळे राजाने एक तप तपश्चर्या केली, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. राजाचा मनावरचा संयम सुटला. तो चिडक्या स्वभावाचा झाला. एक दिवस रागाच्या भरात आपल्या पत्नीस तो म्हणाला, तू व तुझा मुलगा येथून ताबडतोब निघून जा. मला तुम्हा मायलेकांचे तोंड देखील पाहण्याची इच्छा नाही. असे बोलून राजाने त्या दोघांना घरातून हाकलून दिले. आपल्या तहान्या मुलाला घेऊन कमला राणी गावोगावी फिरून भिक्षा मागून पोट भरत असे. ती भिक्षा मागण्यासाठी जाताना मुलाला मंदिरातच ठेवत असे. एकदा अशीच ती भिक्षा मागण्यासाठी बाहेर गेली असता तेथे एक महान भगवन भक्त तेथे आले. ते ब्राह्मण होते. त्यांच्या नजरेस ते मूल दिसले. त्याची दया येऊन ब्राह्मणाने त्याला उचलले. ब्राह्मणाच्या शरीरावरून आलेल्या वाऱ्याच्या स्पर्शाने त्या व्यंग मुलाचे सर्वांग हे व्यवस्थित झाले. तो सामान्य मुलगा सारखा दिसू लागला. कुरूप मुलाचे गोंडस मनमोहक मुलामध्ये रूपांतर झाले. त्याच्या अंगावरील सर्व क्षते नाहीशी झाली. कमला राणी भिक्षा मागून परत आल्यानंतर तिला फार आनंद झाला. हे आपले मूल सुंदर कसे काय झाले हे तिला कळेना. तिने देवाचे आभार मानले. त्यानंतर काही वर्षानंतर देवास आपण प्रसन्न करून घ्यावे असे राजपुत्रास वाटले. दक्ष मनात म्हणाला, 33 कोटी देव देवता असून सुद्धा श्री गणेशास अग्रपूजेचा मान आहे, तेव्हा मंगलमूर्तीलाच आपण प्रसन्न करून घेऊया, तोच आपली सर्व मनोकामना पूर्ण करेल. दक्षाने श्री गणेश उपासनेस प्रारंभ केला. प्रथम ओम गण गणपते नमः असा अष्टाक्षरी मंत्र जपण्यास सुरुवात केली. श्री गणेश त्याला प्रसन्न झाले. तेव्हा दक्षास गणपतीचे मनोहर रूप दिसले. एका क्षणातच गणपतीने ब्राह्मणाचे रूप घेतले आणि म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझी या लहान वयात बुद्धिमत्ता प्रगल्भ आहे. यावर राजपुत्र दक्ष म्हणाला, हे शिवपार्वती सुता गजानना, आता साक्षात तुझे दर्शन झाल्यामुळे मी आनंदी आहे.
मी आता तुझ्याकडे वर मागतो. त्यामुळे गजाननाने आपले पूर्वरूप धारण केले व म्हणाले, बाळा, मी तुला वर देत नाही, कारण तो अधिकार माझा लाडका भक्त मृदुल याचा आहे. त्याच्याच दिव्य स्पर्शामुळे तुझे शरीर सर्वांग सुंदर झाले. तू त्याच्या आश्रमात जाऊन भेट घे, तो नक्कीच तुला वर देईल. असे सांगितल्यावर गणपती अंतर्धान पावले. हे पाहून दक्षाला रडू कोसळले. गजानन अंतर्धान पावल्यानंतर सर्व काही त्याग करून दक्ष श्री गणेशाच्या शोधासाठी बाहेर पडला. त्याच्याबरोबर त्याची माता पण होती. अशा प्रकारे भटकंती करत करत सुदैवाने राजकुमार दक्ष मृदुल ऋषीच्या आश्रमात गेले. भक्तिमय वातावरण पाहून दक्षास परमानंद झाला. आश्रमात व्याघ्र आसनावर मृदुल ऋषी बसले होते. त्यांच्यासमोर गणेशाची एक मनमोहक मूर्ती होती. ते भक्तियुक्त अंतःकरणाने श्री गणेशाची पूजा करत होते. दक्षाने त्यांना नमन केले. दक्ष म्हणाला, मुनिवर, आपले उपकार मी कधीही विसरणार नाही. तुमच्यामुळेच माझे कुरूप शरीर हे सुंदर झाले. श्री गजाननाने मला दोन रूपांचे दर्शन घडवले. त्यांनी मला सांगितले की आपण मला वरदान द्याल म्हणून मी येथे आलो आहे. राजपुत्राचे हे बोलणे ऐकल्यानंतर मृदुल ऋषी म्हणाले, दक्ष, तू खरोखरच भाग्यवान आहेस. साक्षात श्री गजाननाने तुला द्विरूप दाखवले, म्हणजेच भक्तीत तू माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेस. मी गेल्या हजारो वर्षापासून गणपतीच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करत आहे, तरीसुद्धा माझ्यावर असंतुष्ट आहे. असे बोलून मृदुल ऋषींनी दक्षास मिठी मारली. त्यांनी राजपुत्रास एका दिव्य मंत्राचा उपदेश केला. तो दिव्य मंत्र म्हणजे एकाक्षरी मंत्र होय. ऋषी म्हणाले, तू नित्यनेमाने भक्तिमय अंतःकरणात या एकाक्षर मंत्राचा निष्ठापूर्वक जप करत जा. यामुळे श्री विनायक तुझ्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतील. मित्रांनो, श्री गणेश पुराणातील पुढील कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.